कोल्हापुरातील नेहा माने ही शिवाजी पेठेतील एका गॅरेजमध्ये मोटारसायकल दुरुस्तीचं काम करते. पुरुषांच्या बरोबर स्त्रिया देखील खांद्याला खांदा लावून काम करतात. स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून नोकरी असो, उद्योग असो की मोटारसायकल दुरुस्तीचे काम, यामध्ये महिलांनी कायमच पुढाकार घेतला आहे.
मामांची इच्छा होती की कोणतरी लेडीज मॅकॅनिकला पाहिजे, कारण लेडीजला बोलताना कस्टमर्स कसं सांगायचं हे कळत नाही, त्यामुळं लेडीज कोणतरी पाहिजे म्हणून मला मामाने ट्रेन केलं. मामांच्यामुळं मी ट्रेन झाले.
सध्या नेहा ऑटोमोबाईलमध्ये शिक्षण घेत आहे. गेली 3 वर्षे या गॅरेजवर ती मिस्त्री म्हणून काम करते.
माझा आत्ता महावीर कॉलेजला डिप्लोमाला चालू आहे.
शिवाजी पेठेतील या गॅरेजवर 7 ते 8 पुरुष कामगार आहेत, त्यांच्यासोबत ही काम करते.
भविष्यात मला गॅरेजमध्येच डेव्हलप व्हायचं आहे.
त्यामुळे महिलांनी देखील या क्षेत्रात आपलं करिअर करावं असं आवाहनही ती इतर महिलांना करते.
ह्या क्षेत्रात खूप म्हणजे महिला ह्या क्षेत्रात नाहीच आहेत आणि यावर अशी म्हणजे अपेक्षा आहे माझी.